हा साप नाहीये. मी तर आधी पकडलेत साप.
नाही म्हणलं ते तुळशीला पाणी घालते का?
कुठं?
हो, ते बी गेले होते. हो. मी काय केलं, तुळशीला पाणी घातलं. काय मला म्हणजे
इथे का पकडून ठेवलंय?
पकडून ठेवलाय. तुमचं नाव काय?
नीता.
तुमचे फेसबुकला असतात ना? हा, मी तेच म्हटलं, मी एक मॅडम.
हा, आम्ही बघतो तुमचे व्हिडिओ.
अच्छा, माझे videos बघता का?
हा, तुम्ही मध्ये ते दाखवलं ते बिनविषारी म्हटलं, त्यांनी सांगितलं होतं बिनविषारी आहेत.
अच्छा, म्हणून तुम्ही पकडून ठेवला.
हो का,
इथे डब्याखाली आहे.
हा.
मला ते चेहरा बघितलं, लक्षात आलं.
मी बाहेर येऊ का? मग कोणता आहे?
तो छोटा हिरवा आहे, बिनविषारी तुम्ही सांगितलं नाही का, ते मध्ये हे साप येतात घरात.
ग्रीन कलरचा आहे, हिरवा आहे.
अच्छा.
तुम्ही एकदा दाखवले होते छोटे छोटे पिल्ले.
त्या डब्याखाली ते.
अच्छा, डब्याच्या खाली आहे का?
हम्म.
चेंबल ना मग तो, एवढं वजन ठेवलं त्याच्यावर.
काय माहिती आता.
तो पळाला असता इकडं तिकडं, माहित नाही त्याचं काय झालं.
पळाला असता तो.
तरी पण अरे खूपच वजन ठेवलं, चेंबला असणार.
तुम्ही
अरे
गेला.
हा साप नाहीये.
मग काय काय ते?
काय आहे ते?
ही साप सुरुळी आहे. ताईंनी साप साप सुरळी.
हा का?
मी तर आधी पकडलेत साप. अरे बा मित्रांनो, साप म्हणून काय पकडून ठेवलंय ताईंनी.
हम्म. हम्म, हम्म.
नाही, राहू द्यात आता.
हो.
तर ताईंनी साप समजून हे पकडून ठेवले मित्रांनो, हा जीव. तर आता बरेचसे लोक याला ओळखतात पण पण काही लोक नाही ओळखत. हे दिसताना पळतं असं ना की सापासारखंच वाटतंय हे बघा.
ए
पण हा साप नाही हे कसं ओळखायचं ते एकदा सांगते. जरी हा वरून साप वाटत असला तरी याला पाय आहेत बघा इकडे छोटे छोटे. इथे बघा, इथे दोन पाय आहेत आणि इथे पाठीमागे हे दिसतंय का इथे पंजा, याला पाय आहेत, सापाला पाय नसतात.
हम्म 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 हम्म
त्याच्यावर ओळखलं की ही साप सुरुळी आहे. तर हे बघू शकता, ही चुकून घरात आली असावी त्यांची.
हम्म.
इकडे तोंड आहे त्याचं, इथे बघा छोटे छोटे डोळे आहेत.
हम्म, हम्म.
मम्मी बिम्मी
हम्म.
तर ही साप सुरुळी आहे आणि हे बिनविषारी जीव आहे मित्रांनो. हे दिसतं सापासारखंच दिसतं,
नाही, पण हे घरात अ, चावत वगैरे असेल ना?
तसं चावतं त्याला धोका जाणवलं छोटंसं बाईट करतं ते.
हम्म.
पण सापाचे मावशी बोलतात त्याला, साप सुरुळी सापाची मावशी बोलतात काही लोक.
जी.
अरे तुमच्या भागात त्याला काय म्हणतात माहित नाही, माझ्याकडे याला साप सुरुळी, साप सुरुळी हे नाव आहे. तर ह्याच्यापासून काही धोका नाही. सोडूयात का इकडे बाहेर?
सोडा.
नाही, नको ताई.
हे साप थोडी आहे, साप नाही आहे हे पालीचा प्रकार.
साप
सरडा पाली कसं
अच्छा अच्छा.
हा.
त्या टाईप सरडा आणि पाल कसे असते तसं हे असं एक जीव आहे.
नाही नाही, साप की मौसी आहे.
हा, करेल ना.
काय अ, नीता गहिरे ना?
हा
बघेल तो आता.
इथे सोडते.
मी आता खूप स्पीडनी पळणार, सापासारखी पळते ना, त्यामुळे असं वाटतं सापच आहे की काय. हे बघा, असं असं वाटतं सापच आहे की पळतोय, कारण त्याचे पाय तेवढे दिसून येत नाही ना, तेवढ्या स्पीडमध्ये पळते तर.
हम्म. हो.
गेली गेली लपली.
गेली.
<laughs> आली असतील चुकून, तुमचं आवरावरी चालू होते ना, त्याच्यामुळे आले असेल, काय हरकत नाही.
हो. चालेल, thank you.
हा, पण घरात परत नाही चुकून आले.
आणि कसं आहे, अं, आमचं घर खाली आहे आणि पलीकडे गार्डन आहे. हे कसं गार्डन आहे ना, तसं गार्डन आहे शेजारी.
हा हा, तर हे बघा मित्रांनो, आता ती निवांत बसली आहे. तर शेपटीकडचा भाग बघा, सेम असं सापासारखंच वाटतंय, त्यामुळे लोकांची फसगत होते. त्यामुळे लोकांना पण काय बोलणार की फसगत होणारच हिच्यामध्ये, असा हा जीव आहे. पण याला पाय असतात आणि सापाला पाय नसतात. तुमच्या भागामध्ये या साप सुरुळीला काय नाव आहे ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि ती लपती आहे. <laughs> ह्याची जी छोटी छोटी पिल्लं असतात ना, ती त्यावेळेस ऑरेंज कलरची दिसतात मित्रांनो. खूप छोटी असतात, खूप सुंदर रंग असतो. हळूहळू त्यांचा रंग चेंज होतो आणि असं पूर्णपणे प्लेन होऊन जातं. कोणीही फसतं की हे सापच आहे की बाबा, पण साप नाही.